टॉप वन पी एम किसानचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार असा नवीन जी आर टाकण्यात येत आहे, मुख्यमंत्र्यांचा आदेश. बघा आता पी एम किसानचा वीसवा हप्ता टॉप थ्री नमो शेतकरींचा योजनाचा सातवा हप्ता आता या तारखेला जमा करण्यात आहे. आता नमो शेतकऱ्यांना पूर्णपणे दोन हजार रुपये हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ते तीन दिवसात जमा करण्याचा असा नवीन आदेश आला आहे. तर बघा आता शेतकऱ्यांना आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यातनी pik vima जमा होणार आहे. आता मंजुरी ही झाल्यात येत आहे. आता मुख्यमंत्र्यांनी काय बैठकीतनी मान्यता दिली आहे ते ऐका. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी याबद्दल काय म्हटले,
अभी सीधे ट्रांसफर हो चुके हैं।
तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले. पण पुढील खबर बघा आता विदर्भातनी मुसळधार पावसाचा इशारा. बघा महाराष्ट्र ठिकाणी आता होणारी ढगफुटी. बघा बारा तारखेला पाण्याचा इशारा सांगितला असा सरकारने. तर बघा पुढील माहिती बघा, तर महाराष्ट्र ठिकाणी कोणत्या ठिकाणी जास्त ठिकाणी पाणी होणार. बघा यवतमाळ आणि अमरावती या ठिकाणी जास्त प्रमाणात आता मुसळधार ढगफुटीचा अंदाज. आणि पुढील माहिती बघा आता जास्त ठिकाणी आता मराठवाड्यातही पाणी पडणार असा पुढील इशारातनी माहिती सांगली आहे. तर पुढील माहिती आपण बघूया तर थोड्याच वेळात. तर बघा आता शेतकऱ्यांनो आता बघा तूर डाळीत मोठी वाढ होणार आहे. शेतकऱ्यांना आता तुरीतनी भाव मिळणार आहे आणि त्या भावामुळे बघा शेतकऱ्यांना आता पूर्ण योजनेतनं लाभ मिळणार आहे. आता तुरीतनी जास्तीत जास्त भाव वाढणार आहे. तर पुढील खबर बघा आता राशन कार्ड धारकांना सर्वात आनंदाची बातमी. आता राशन कार्ड धारकांना तीन महिन्याचं राशन एकदाच मिळणार आहे. बघा आता राशन धारकाला एक तारखेपासून पैसे त्यांना पडण्यातही सुरुवात होत आहे आणि आता राशन कार्ड धारकांना तीन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार. आणि पुढील माहिती बघा आता घरकुल योजनेतनी दोन हजार आता मोठी खुशखबर. बघा आता अठरा जूनपासून नवीन यादी जाहीर होणार आहे आणि या यादीमुळे बघा आता तुम्हाला जास्त सवलत मिळणार आहे. आता जास्त दोन लाखाचा असे घर घरकुलाचा असं पैसे येणार आहेत. तर लवकर
किसानों को दो हजार इक्कीस करोड़ रुपए अभी सीधे ट्रांसफर हो चुके हैं।
आणि अशाच माहितीसाठी आपल्या टेक परू न्यूज चॅनलला आताच लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.